सगळ्यांना. या पटपट लाईव्हला लाईक करा, सबस्क्रायबर करा. या पटपट लाईव्हला. श्री स्वामी समर्थ. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. या लाईव्हला या पटपट. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या पटपट माझ्या भावांना, सगळ्या यूट्यूब फॅमिलीच्या. या श्री स्वामी समर्थ. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. लाईक करा. लाईक करा ताई, भाऊ, लाईक करा. थोडा वेळ वेट करूया आपण. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या भावाला. लाईक करा, लाईक करा. नवीन असलं तर सबस्क्राईबर करा.
कमेंट करा, लाईक करा, या पटपट. आपल्या लाईव्हमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. या पटपट लाईव्हला या. लाईक करा ताई, भाऊ, लाईक करा पटपट. या पटपट या लाईव्हला. लाईक केल्याबद्दल धन्यवाद, thank you. या पटपट या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ. या पटपट आणि वेट करूया आपण आणि त्या लाईव्हला आपल्या. कमेंट करा ताई, भाऊ, कमेंट करा. या पटपट लाईव्हला. या पटपट या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ. भाऊ हाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
तू व्हायरल मंच. मराठीमध्ये कमेंट करा म्हणजे कळन मला, जास्त इंग्लिश नाही येत. हिंदी आती है आपको? हाँ, आती है भैया. हिंदी में बात करो भैया. हिंदी यू हाँ, हिंदी में बात करो, मराठी में बात करो. इंग्लिश आती है लेकिन थोड़ी थोड़ी आती है, ज़्यादा नहीं आती. लाईक करा, लाईक करा. नवीन असलो तर सबस्क्राईबर करा. आप की कैसी हो? मैं अच्छी हूँ भैया, तुम कैसे हो? रक्षाबंधन हो गया क्या? राखी बंदी क्या? क्या आपने कॉफी पी? नहीं, उपास था. 4 बजे छोड़ा मैंने उपास. खाना खाया मैंने, उपास था आज, श्रावण का शनिवार. क्यों आपने कॉफी पी? आज विशेष, आज रक्षाबंधन विशेष. तुम्हारे को राखी बंधन के शुभकामना बहुत.
आपको भी. हाँ हाँ, मेरे को भी क्या, को भी क्या. खाना खाए क्या भैया? हार्दिक शुभेच्छा. गोविंद भाऊ, तुम्हाला पण रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. या पटपट लाईव्हला या आपल्या, लाईक करा, सबस्क्राईबर करा नवीन असलो तर. या पटपट लाईव्हला, कमेंट करा. रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण भाऊ, रक्षाबंधनच्या खूप. असेच दिवस सुखात जावे, दुःख कुणालाच येऊ नये. जेवण झालं का भाऊ जेवण?
जेवण झालं का? रक्षाबंधन बांधलं का राखी? कमेंट करा, काहीतरी बोला, लाईक करा. या पटपट या लाईव्हला या. 3 लाईक आल्यात आपल्याला, तरी सगळ्यांचा हार्दिक शुभेच्छा. म्हणजे लाईक दिल्याबद्दल धन्यवाद. या पटपट या लाईव्हला. या पटपट या, लाईक करा ताई भाऊ, लाईक करा, कमेंट करा. या पटपट लाईव्हला या आपल्या. कमेंट करा ताई भाऊ, कमेंट करा. काहीतरी बोला, लाईक तर करा ताई भाऊ, लाईक करा. या पटपट या लाईव्हला.
गोविंद भाऊ, जय शिवराय, जय शुभ राजे. तुम्हाला बी जय शिवराया, जय शुभराजे. श्री स्वामी समर्थ. या पटपट लाईव्हला. नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला बी रक्षाबंधन शुभेच्छा. सुखाने जावं रक्षाबंधन, असेच आयुष्य वाढावे हेच माझी इच्छा आहे सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या भावासाठी. सगळ्यांना सुखात जावे, सगळे चांगलं राहावे, मस्त. कमेंट करा, लाईक करा पटपट. बोला, काहीतरी बोला. बोला, श्री स्वामी समर्थ बोला काय तर. राख्या बांधल्या का? हो, बांधल्या. राखी बांधले. तुम्ही बांधलो का भाऊ राखी?
भेटवस्तू काय मिळाल्या? भेटवस्तू का? हे कॅडबरीचे डब्बे मिळाले. Cadbury chocolate, Cadbury. माझा चुलत भाऊ आला होता काकनाळहून, कर्नाटकमधून. त्याने ते दिलंय गिफ्ट. आणि सक्का भाऊ दोन आहेत, दोन होते मला. एक ॲक्सिडेंट झाला आणि ते म्हणजे देवाला आवडला तो. आणि दुसरा हाय ते लांब गेलाय तिकडं पुण्याला, मोठ्या गाडीवर आहे. आणि तिकडं बहीण आहे पुण्याला, तो तिच्याकडे गेलाय राखी बांधण्यासाठी. आणि आम्ही तिघी बहिणी आहोत. भेटवस्तूची काही आशा नाही, फक्त त्यांनी सुखानं राहावं हेच इच्छा आहे, दुसरं काय नाही. तेच म्हणून नाही, माझाच भाऊ म्हणून सगळेच. सगळ्या बहिणीवाचे भाऊ सुखानं राहावं. एक वेळेस कसं आहे माहित आहे का, भावाच्या अगोदर बहिणीला मरण येवं, पण बहिणीच्या अगोदर भावाला येऊ नये. चला या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला, लाईक करा.
करा पटपट या लाईव्हला. आ. लाईक करा ताई, भाऊ, लाईक करा पटपट, कमेंट करा काहीतरी. या पटपट या लाईव्हला. कमेंट करा ताई, भाऊ, कमेंट करा, लाईक करा. चला, आता भरपूर उशीर झालेला आहे, तरी मी आता ठेवत आहे. बाय.